जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
नमस्कार, आपण पाहणार आहोत महाराष्ट्रामधील कापसाचे बाजारभाव दिनांक 23 जानेवारी 2019चे. पाहूयात सविस्तरपणे. सुरुवातीला पाहूयात जालना बंदापूर. आवक आहे 341 क्विंटलची. बाजारभाव आहेत कमीत कमी 5250, जास्तीत जास्त 5400, सरासरी 5350. अमरावतीचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 3 क्विंटलची. बाजारभाव आहेत कमीत कमी 5300, जास्तीत जास्त 5550, सरासरी 5425. सावनेरचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 3800 क्विंटलची. बाजारभाव आहेत कमीत कमी 5400, जास्तीत जास्त 5450, सरासरी 5425. परतूरचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 1304 क्विंटलची. बाजारभाव आहेत कमी कमी 5000 रुपये, जास्तीत जास्त 5500, सरासरी 5350. नवापूरचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 15 क्विंटलची. बाजारभाव आहेत कमी कमी 4000 रुपये, जास्तीत जास्त 4000 रुपये, सरासरी 4000 रुपये. राजुराचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 3890 क्विंटलची. बाजारभाव आहेत कमी कमी 5100, जास्तीत जास्त 5425, सरासरी 5381. भद्रावतीचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 645 क्विंटलची. बाजारभाव आहेत कमी कमी 5000 रुपये, जास्तीत जास्त 5440 रुपये, सरासरी 5220. आष्टी वर्धाचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 300 क्विंटलची. बाजारभाव आहेत कमी कमी 5460, जास्तीत जास्त 5480, सरासरी 5470. जालन्याचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 812 क्विंटलची. बाजारभाव आहेत कमी कमी 5296, जास्तीत जास्त 5350, सरासरी 5350. परभणीचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 1200 क्विंटलची. बाजारभाव आहेत कमी कमी 5100, जास्तीत जास्त 5603, सरासरी 5580. धामणगाव रेल्वेचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 80 क्विंटलची. बाजारभाव आहेत कमी कमी 5400, जास्तीत जास्त 5450, सरासरी 5425. उमरेडचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 775 क्विंटलची. बाजारभाव आहेत कमी कमी 5200, जास्तीत जास्त 5440, सरासरी 5400. मनवतचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 3000 क्विंटलची. बाजारभाव आहेत कमी कमी 5251, जास्तीत जास्त 5574, सरासरी 5555. काटोलचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 745 क्विंटलची. बाजारभाव आहेत कमी कमी 5000 रुपये, जास्तीत जास्त 5420, सरासरी 5250. वर्धेचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 375 क्विंटलची. बाजारभाव आहेत कमी कमी 5100, जास्तीत जास्त 5450, सरासरी 5400. किल्ले धारूरचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 2407 क्विंटलची. बाजारभाव आहेत कमीत कमी 5350, जास्तीत जास्त 5607, सरासरी 5575. मारेगावचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 601 क्विंटलची. बाजारभाव आहेत कमीत कमी 5250, जास्तीत जास्त 5450, सरासरी 5350. चिमूरचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 708 क्विंटलची. बाजारभाव आहेत कमीत कमी 5430, जास्तीत जास्त 5475, सरासरी 5460. पुलगावचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 3550 क्विंटलची. बाजारभाव आहेत कमीत कमी 5250, जास्तीत जास्त 5571, सरासरी 5500.
असेच दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.